माझं एक स्वप्न आहे, माझ्या आईबाबांना मी त्यांचा मुलगा असल्याचा अभिमान वाटेल असं काहीतरी करायचं आहे. माझं एक स्वप्न आहे, माझी ना एक लहान बहीण आहे, मी तिचा भाऊ आहे याचा ती गर्व बाळगेल असं काहीतरी मला करायचं आहे. माझं एक स्वप्न आहे की माझी बायको मी तिचा नवरा याच्यात धन्यता मानेल, मला असं काहीतरी करायचं आहे. माझं एक स्वप्न आहे की माझे जे मित्र आहेत ना, मी त्यांचा मित्र आहे हे अख्ख्या जगाला सांगतील असं मला काहीतरी करायचं आहे. माझ्या ओळखीचे, माझ्या जवळचे, माझ्या अस्तित्वाने निदान मी असेपर्यंत का होईना काही क्षण आनंदी असतील, मला असं काहीतरी करायचं आहे. माझं स्वप्नसुद्धा माझ्यासाठी नाहीच आहे, मग ते माझं कसं आहे मला काय माहीत, पण माझ्या कविता, माझे शब्द मी गेल्यानंतर सुद्धा लोकांनी वाचावं असं मला काहीतरी करायचं आहे.